मी आलेली आहे. त्यानिमित्तानं गोंदवलेकर महाराजांचं समाधी मंदिर जे आहे, जे गोंदवले येथे आहे, ते आपल्या सगळ्यांना लाईव्ह दाखवावं असं वाटलं म्हणून आजचा लाईव्ह घेतलेला आहे. मेन मंदिराच्या दर्शनाकरिता इथून लाईन असते. आता दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत, त्यामुळं सगळी भक्त मंडळी प्रसादासाठी गेलेली आहे. मंदिराच्या पुढेच तुळस आहे आणि भक्त निवास, सगळीकडे भक्तांची राहण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर ज्यांना नामस्मरण करायचं आहे त्यांच्यासाठी हा ब्रह्मानंद मंडप म्हणून एक मोठा हॉल आहे की जिथे भाविक येऊन नामस्मरण करू शकतात. ज्यांना नामस्मरण करायचं आहे ते लोक शांतपणे इथे येऊन या हॉलमध्ये बसून नामस्मरण करू शकतात. सगळेजण शांत नामस्मरण करीत होते म्हणून मीही आतमध्ये काहीही बोलले नाही, जेणेकरून त्यांना आपल्यामुळे त्रास होऊ नये. हे गोंदवलेकर महाराजांचं समाधी मंदिर, आतमध्ये फोटो व्हिडिओ अलाउड नसते, त्यामुळं बाहेरूनच मंदिराचा आवार दाखवत आहे. मंदिराच्या बाहेर काही विचार जे भक्तांना उपयोगी पडतील असे आहेत.
कालचे विसरावे, उद्याचा विचार करू नये आणि आज नाम सोडू नये. परिस्थिती व भोग चुकत नाहीत, पण समाधान राहायचे असेल तर ते नामानेच टिकेल. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी प्रामुख्याने नामाचा प्रसार केलेला आहे. त्यामुळे बहुतांशी तुम्हाला जे विचार आहेत ते नामाशी संबंधित, नाम घ्या हाच मुलाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. भगवंताचे दर्शन घेण्यास शरणागती हा एकच मार्ग व शरणागतीच उत्तम उपाय नाम. शरणागतीत फक्त इच्छेचे मरण आहे, ते नामाने साधते आणि नामाचा मोबदला भगवंतच. नामाचे प्रेम येण्यास सर्व परमात्मरूप म्हणून चांगले वाईट पाहू नये. मी भगवंताचा तसे जग भगवंताचे, ही आपली वृत्ती असावी. <clears throat> नाम हे सत्य आहे. नाम हे सद्गुरां सद्गुणांचे भंडार आहे, तेच आपले खरे धन आहे. भगवंताच्या नामाशिवाय मी क्षणभरही जगलो नाही. तुमच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये जसा विषय भरलेला आहे तसे माझ्या रक्तामध्ये, नसांमध्ये, मेंदूमध्ये भगवंताचे नाम भरलेले आहे. विश्वामध्ये व्यापून राहणारा ओंकार नामाचे रूप घेऊन माझ्या हृदयामध्ये हंकार करतो. मी सांगितलेले नाम तुम्ही मनापासून घ्या, शक्यतो अखंड घ्या आणि दर्शनाची प्रतीक्षा करा. असे मंदिराच्या बाहेर काही विचारांचे बोर्ड लावले होते, ते सगळे <clears throat> वाचून झाल्यानंतर मला सगळ्यात जास्त भावलेला विचार आता बघा जो मी तुम्हाला दाखवते आहे. मंदिराच्या पुढे परमार्थ म्हणजे काय?
परमार्थाचा खरा अर्थ काय हा आपण समजून घेणे महत्त्वाचं आहे. काही लोकांना असं वाटतं की व्रतवैकल्य करणं, मंदिरामध्ये जाणं, पूजा अर्चा करणं म्हणजेच परमार्थ. तर आता बघा, आपले सद्गुरू श्री महाराज सांगतात, अत्यंत निस्वार्थी बनणे याचे नाव परमार्थ, आणि तो साधायला थोडा तरी स्वार्थ सोडायला आपण तयार व्हावे. साधू संतांच्याकडे जाऊन हेच तर शिकायचे असते. प्रपंच म्हणजे आपला स्वार्थीपणा, हेच आपले सर्वस्व मानू नका असे संत सांगतात, ते काही गैर नाही. म्हणजे बघा, परमार्थ म्हणजे काय, तर आपण निस्वार्थी होत राहणं. प्रपंच म्हणजे आपण फक्त स्वतःचा विचार करतो. हा जो स्वार्थ आहे तो आपण थोडा थोडा करून कमी करायला पाहिजे आणि प्रपंचाला सर्वस्व मानू नका असं सर्व संतांनी सांगितलेलं आहे. पुढे श्री महाराज म्हणतात की स्वार्थ कमी होण्यासाठी वासना कमी झाली पाहिजे आणि वासना कमी होण्यासाठी भगवंताची कास धरली पाहिजे. भगवंताची कास धरण्यासाठी त्याचे अनुसंधान ठेवले पाहिजे आणि त्याचे अनुसंधान टिकवण्यासाठी त्याचे नाम घेतले पाहिजे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी नाम घेत जावे. ज्याला नामाचे प्रेम लागले त्याला भगवंताचे दर्शन घडले, असा <clears throat> मोलाचा संदेश महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. मला स्वतःला असं वाटतं की खरोखर आपण ज्यावेळी नाम घेतो त्यावेळी आपल्या मनाला जी शांती लाभते ती इतर कोणत्याही साधनांनी लाभत नाही. म्हणून दिवसातील काही वेळ तरी आपण आपल्या ज्याच्यावर विश्वास आहे त्या देवाचं नाव घ्यायला हवं. इथे पुढच्या पौर्णिमेची तारीख लिहिलेली आहे. शनिवारी दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस ला पौर्णिमा आहे. आता मी अगदी मंदिराच्या समोर उभी आहे. इथे जे बाहेर मंदिरात कॅमेरा लावला आहे त्या कॅमेरामध्ये समाधी, आपल्याला समाधीचं दर्शन होत आहे. हे मेन मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इकडे मेन गेट मंदिरामध्ये जिथून लोक प्रवेश करतात ते गेट इथे आहे.
आजूबाजूला ज्या तुम्हाला मोठ्या मोठ्या इमारती दिसत आहेत ते सगळी भक्त निवास आहेत, जिथे प्रत्येक भक्त निवासला वेगवेगळं नाव दिलेलं आहे. गोंदवलेकर महाराजांचं मंदिर छोटं आणि भक्त निवास मोठे मोठे आहे. याचं कारणच असं आहे की त्यांनी सांगून ठेवलेलं आहे की माझ्याकडे येणारा जो भक्तवर्ग आहे त्यांची कधीच गैरसोय होऊ नये असं महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला मंदिर छोटं दिसतंय आणि भक्त निवास मात्र चार चार मजली इमारती उभारल्या गेलेल्या आहेत की जिथे आलेले भाविक जे लांब राहतात त्या सगळ्यांची राहण्याची उत्तम सोय आहे.